दिनेश निंबाळे, स्वप्निल चौधरी, हितेश महाजन यांनी केली विद्यार्थ्यांची 2,10,000ने फसवणूक. गरीब विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी दिनेश निंबाळे, जळगाव गव्हर्नमेंट ITI येथील शासकीय कर्मचारी, स्वप्नील चौधरी, जळगाव गव्हर्नमेंट ITI येथील शासकीय कर्मचारी व हितेश महाजन, पुणे जिल्ह्यामधील नगर येथील HR manager यांच्यावर भारतीय दंडसंहितानुसार IPC कलम 420, 442, 432, 448 अ, 120 ब, 506 व ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात यावी. यासाठी दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालय विद्यार्थी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती PRP संविधान आर्मी तालुका अध्यक्ष संगपाल भाऊ कीर्तिकर यांनी दिली आहे. CT India News साठी चाळीसगाव तालुका उपसंपादक विकी पानकर. संपर्क क्रमांक 8605074861.